बाजरीचं खारवडे शिजत आणि उषाताई बघा कशी पाण्यात खेळत बसल्यात झाडून.
कळतंय का?
टेरेस धुवून काढले टेरेस, पण खाली माशीच वाटत असेल ना पाणी खेळता आम्हाला म्हणतात पाणी कमी वापरा, पाणी कमी वापरा.
हा, काय सांगायचं, मजा वाट.
स्वतः बदाबद बदाबद सांगतात.
मग धुवायला नको का बाई टेरेस? ही अशी धूळ होती.
धुवा धुवा, घाण काढावं का, किती घाण निघते बघितलं का? रोज झाडून घेतोय, रोज धूळ रोज झाडून असते.
धुवून झाडून असतंय रोज.
तर इकडं बघा हे धूळ उडते.
उघडं असल्यामुळे धूळ उडते.
आणि कालच्या आपल्या शाबूच्या पापड्या बघा वाळल्यात आता चांगल्या अशा छान. ह्या
नाही गेलं, नाही गेलं, खाली आहे टेरेस पाणी.
हे आणि ह्या बाजरीच्या पापड्या आहेत, त्या गेल्या बारीच्या जरा थोडे तुकडे झालते म्हणून ही पुन्हा दुसऱ्यांदा केलेल्या आहेत बाजरीच्या पापड्या, मस्तपैकी चकाचक. आणि बाजरीचे खारवडे करायच्यात आता.
जरा काठी इकडे.
अजून उषाताईचं धुणं धुवायचंय बघा आता.
आता तुमचं ते पीठ शिजूस तर कपडे धुवून होतात की मग.
आमचं पीठ शिजूस तर त्यांचं कपडे होतील धुवायचे, तर आमचं पीठ झालं की मग आज काय चकल्या घालायच्यात बाजरीच्या, खारवडे खारवडे घालायच्यात, खारवडे. पीठ शिजत आले, पाणी जास्त झाले काय आता ह्याच्यात? आता घाण नका ना करू, त्यांनी धुतले आता उलट तुम्ही अजून घाण करा इकडून.
अगं इकडं तिथंच ठेवलं तिने. पाणी तिथंच ठेवलं.
स्वच्छता चालली स्वच्छता. काल परवा दिवशी 3 वाळणं लय भरपूर होतं ठेवलेली शाबूच्या पापड्या, बाजरीच्या पापड्या, त्यामुळे आज काय नाही, आज बाजरीचेच फक्त खारवडे करायच्यात, कारण बाजरीचे खारवडे कमी आहेत आज. नुसती आज पॅकिंग करायची. आता लय खूप जणांची ऑर्डर आलेली आहे, पैसे पण घेतलेले आहेत, त्यांची ऑर्डर आज देऊन यायची, कारण कोरिअर 2 दिवस आमचं बंद होतं, मॅडम बाहेर गेल्या कुठं, तर आज 3 वाजता देऊन यायचं पॅकिंग करून सगळ्यांची ऑर्डर, सगळ्यांची पोचल आता 4-5 दिवसांनी. कसे थोड्याशा आंबटवाले आहेत म्हणून उन्हाला टाकलेले आहेत, थोड्या पसरा ते पसरवायच लागते उषाताई.
ऑर्डरची एक ऑर्डर.
आता गहू टाकलाय आम्ही भिजायला. कुरडे पांढरे शुपट्ट आहे का नाही छान पैकी.
चालू केलं का उषा पण?
आणि ह्या पातेल्यात आम्ही गहू टाकलाय भिजायला, असं गव्हाच्या कुरड्या करायला छान असं. ते आता उद्या परवा दिवशी येईल, त्याला आज तिसरा दिवस आहे त्याला. त्याला हाटवा लय जाळ लावला आणि ताई खाली डागल बघा. आणि इकडं पण ह्या कुरड्या टाकल्या, आता त्या कुठं टाकता?
आता ते इथं कडल टाकते.
बाजू बाजूलाच टाकाय.
हा मग काय माप वजन झालेलं आहे त्याचं. हे उगा आपलं वल्ल जाऊ नाही कोणाच्यात म्हणून आपलं हे करायचं, वाळवून द्यायचं थोडस करायचं.
मायकून थोडं पाणी जास्त झाले, आता गार करण्यासाठी तासभर झाले बघा. 5 किलो गहू नीट करून का उन्हाला वाळवला.
तर कामच तेवढं होतं बघा नुसतं. तरी आता
तर आता आणि ताईला म्हणलं त्या पातेल्यात वाटा, आता त्यात वाढीव ह्यांना उन्हातच बस काळ.
तरी हातात.
हे असं त्याला ना.
आता त्यात गार करायला ठेवायचं. थोडं पाणी जास्त झालं होतंय, पण ते आठरतंय.
त्याला नको आता हलवू नको.
टेन्शन घेऊ नका बायानं तुम्ही.
हा.
साडी काळी झाली आणि ताईची.
बस धंदा, दुसरं कामच नाही.
उठ ग चिंद्या. तेवढाच हा, हटा ऐशा.
धंदा. तर उद्योग करून ठेवलाय हिने आणि लावलंय कामाला. हा? आज वर पातेलं दुसरं भरू नका.
5 किलो नीट गहू केलंय की मी.
हा?
5 किलो नीट गहू केलं ना.
तिकडे जाऊ बाई कडे बोल.
काय करते जाऊ बाई मला. थोडं वाईट जरा झालं.
कामाचं आज आज अजून पण थोडस लागतं.
पीठ बी नको कसे जायला चांगलं होतंय गार हवेने. हलवा तसंच गुरा गरा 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 घाल ग पिंगा कसं मी घालू बोलो.
फॅन बसत. हा नाही पहिले बोलायला यायला लागले चुरू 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 इथं हाट बसून ही.
हा होतंय ते गार. फॅन लावा जरा व्हायची तर फॅन बसवा एक.
तेवढंच राहिलंय आता.
<laughs>
बोलायला लावू नका मला काहीतरी.
हा उठ ग चिंद्या आणि हट ग चिंद्या.
म्हण म्हणा येत नाही तर कोणी वाटोळं करायला सांगितलं का म्हणीचं वय?
उठ ग चिंद्या हट ग चिंद्या.
टाकात पाणी तीनदा.
हाका मारी आली ए बायानो, दार लावा ग.
अगं बाई इथं घालून मग लावा दार ग, काय लावायचंय ती आधी घालून घ्या.
आय ग, आज म्हणलं जरा व्हायचं उन्हातनं लवकर जावं.
तरी असं उद्योग करून ठेवलाय बघा. आज लवकर जावं म्हणलं, आज लवकर कधी पीठ शिजलंय आमचं, लय लवकर शिजलंय आज. आणि हे असला उद्योग करून ठेवलाय.
बारी आहे चमच्याने खायचं पटापटा खा.
खराब होत नाही ते, गार झालं येतं घालाय पण वेळ वाया जातो, बाकी काही नाही.
जाऊ द्या, तुम्ही आधीच काळे,
तांब्यात घालाय. काय तरी बोल.
तुम्हाला उद्या प्रॉब्लेम काय नाही. काळ पडू काय नाही. आमच्या आणि ताई बघा किती काळी पडली, गोरी झाले.
उन्हात आणून आणून ब्लॅक ब्युटी केलंय तिने सगळ्याला.
आई ग, त्या पार्लरवालीला पैसे घालवायचे.
कुठं बी काही बी बोलत.
ठेवू का आता?
हा ठेवा ना. बाय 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 सगळ्यांना. आणि ह्याचं तर लय आणा मी धरून.
बर चालतंय, ओके.